काही काही लोकांना खूप हावहाव करत असतात कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी. बरं, जे त्यांना मिळवायचं असतं, ज्यासाठी ते खूप प्रयत्न करतात, ते मिळाल्यानंतर ते मिळाल्याचं समाधानसुद्धा त्यांना होत नाही. त्याचा जे सेलिब्रेशन करणं म्हणतात, उत्सव म्हणणं म्हणतात, आनंद मिळवणं हे सुद्धा जमत नाही. ती गोष्ट मिळाली की त्यांना दुसरं काहीतरी मिळवायचं असतं, हे पाहिजे असतं, तेही पाहिजे असतं. बरं ठीक आहे, पाहिजे आहे, काही चुकीचं नाही की आपल्याला काहीतरी हवं असतं, पण ते मिळाल्यानंतर त्यात समाधान मानणं हे खूप गरजेचं आहे. माहिती आहे का, आपल्याला काहीतरी मिळवायचं आहे आणि आपण जेव्हा ते मिळवतो मग ना आपण ते ग्रांटेड घ्यायला लागतो. एकदाची ती गोष्ट आपल्याला मिळाली की ती आपण ग्रांटेड घेतो. बघा, जे आपल्याकडे आहे ना ते खूप मौल्यवान आहे. त्या वस्तूची, त्या व्यक्तीची, ती कुठलीही गोष्ट असो, त्याची किंमत ना आपण समजून घेतली पाहिजे.